रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. आज समाजामध्ये राग खूप वाढलेला आहे. या जामखेड तालुक्यामध्येच बऱ्याच आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मी खूप दिवसापासून पाहतोय की आत्महत्येचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. कमीच नाही तर आत्महत्या बंद झाल्या पाहिजेत यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठीच माझ्या मुलीच्या इच्छेने तिला एक वृद्ध माणसांसाठी एक आश्रम बांधण्याची इच्छा होती आणि त्यामुळं जांबवाडी आणि चिंचपूर या सीमेवरती एक आश्रम या ठिकाणी ज्ञानगड म्हणून बांधत आहे. तर मी ज्यांच्या मनामध्ये आत्महत्यासारखा वाईट विचार येत आहे, घरात वाद झालाय, कोणी विश्वासघात केलाय, कोणी काही त्रास दिलाय म्हणून आपण जाऊन जीव द्यावा अशी ज्याची भावना होती, त्यांना मी कळकळीची विनंती करतो की बाबांनो, हे जीवन पुन्हा मिळणार नाही. आपल्याला आईवडिलांनी एवढ्या कष्टाने लहानाचं मोठं केलेलं आहे, पाहिजे ना ती ती गरज आपली पूर्ण केली आणि आपण मोठं झाल्यानंतर आत्महत्या करतो, ती एक शोकांतिका आहे. म्हणून असला कुठलाही वाईट विचार मनामध्ये आणू नका. तुम्हाला राग आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी या, राहा, तुमचं नाव गुप्त ठेवलं जाईल आणि तुमची जेवणाची इथं मोफत व्यवस्था केली जाईल. परंतु कुणीही आत्महत्यासारखा वाईट विचार मनात आणू नका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.